काल सनी पाजीच्या डायट भक्तांनी नवीन पिक्चर आलाय म्हणून मला इच्छा नसताना वडत वडत तालुक्याच्या थिएटरमध्ये नेलं. सनी म्हणजे सनी लिओनी नाही, तर धर्मेंदरचा थोरला पुत्तर. तर त्याच्या काहीतरी जाट नावाचा पिक्चर आलाय म्हणे. तर आता वय झालेलं, तोंडावर सुरकुत्या पडलेला जाट बनून मला सनीबद्दल सहानुभूती वाटू द्यायची नव्हती म्हणून मी जात नव्हतो. पण हा 2.5 किलोचा हात पाहिला आणि पब्लिक थिएटरमध्ये शिट्ट्या मारायला लागलं तेव्हा कुठे पैसा वसूल झाल्यासारखं वाटतं. ते चित्र बघून 90च्या दशकातल्या सनी पाजीचा सुपरहिट सिनेमाची अनुभूती आली आणि मनात विचार आला, गडी मागच्या 20 वर्षामध्ये नेमका कुठे होता? म्हणजेच तारीख पे तारीख, तारीख पे तारीख, मजदूर का हात कातिया, 2.5 किलो का हात किसी पे पडता है तो आदमी उठता ही नहीं, उठ जाता है, अशा एव्हरग्रीन मोटिवेशनल डायलॉगच्या जोरावर दामिनी, घायल, घातक सारखे सुपरहिट सिनेमे देणारा, पुढे हिंदुस्तान जिंदाबाद था, जिंदाबाद है और जिंदाबाद रहेगा असं त्याच्या पाकिस्तानी सासरा असगर अलीला ठणकावणारा, पाकिस्तानात गदर उर्फ घालणारा आणि इंडियन मा तुझे सलाम, the hero, border यासारख्या देशभक्तीवर सिनेमाची लाट आणून तरुणांमध्ये देशप्रेम मजबूत ठेवणारा धर्मेंदरचा थोरला पुत्तर सनीच्या कारकिर्दी लवकर उतरती कळा लागली होती हे कळायला मार्गच नाही. पण फक्त सनीच नाही हो, त्याचा बारका भाऊ बॉबीचं पण करिअर संपल्यात जमा होतं. पण प्रकाश झाच्या आश्रम वेब सिरीज मध्ये बॉबीनं गरीबवाले बाबा निरालाच अवतार धारण केला आणि एका रात्रीत कमबॅक करून दिला. पुढे निमल मधील 20 मिनिटाच्या रोलने तो लॉर्ड बेबी पुन्हा दिमाखात परत आला. तसंच सनीने गदर 2 मधून त्याच्या पण कमबॅकची गवाही दिली. पण आता तर काय, तर Jaat, गदर 3, बॉर्डर 2 असे सलग रानटी पिक्चर घेऊन पब्लिकमध्ये मनोरंजन करण्यासाठी मित्रांनो सज्ज झालाय. त्यामुळे बॉलिवूडच्या हिरोईनच्या गर्दीमध्ये नेहमीच उठून दिसणारा सनीचा जोरदार कमबॅक झालेला आहे. त्याने जी काट टाकलेली आहे त्यामागे नेमकं काय कारण आहे त्याचा आढावा आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. तर नमस्कार मित्रांनो, मी रीमा, माझ्या युट्यूब चॅनलवर तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. तर जर तुम्हाला देखील सनी पाजीचे पिक्चर आवडत असतील, ये हात पडता है तो क्या काहीतरी आहे ते डायलॉग मला आता आठवत नाहीये, हिंदुस्तान जिंदाबाद था, जिंदाबाद है, जिंदाबाद रहेगा, हा डायलॉग तुम्हाला सनी पाजीचा कसा वाटतो मला कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा. सनी पाजीचे पिक्चर तुम्हाला आवडतात का? मग सनी पाजी म्हणजे sunny deol यांचे पिक्चर तुम्हाला आवडतात का हे देखील मला कमेंटच्या माध्यमातून सांगा. जास्त वेळ वाया न घालवता लगेचच व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, बॉलिवूड म्हटलं की कितीतरी विषय सिनेमे हे बनत असतात, मात्र आपले सनी म्हणजेच sunny deol हे एक असं कॅरेक्टर आहे की त्या कॅरेक्टरने फिल्मी दुनियाच्या माध्यमातून कितीतरी गोष्टी लोकांना दिल्या आहेत. तर मित्रांनो, sunny deol एक असा माणूस आहे ज्याने प्रत्येक भारतीयाला देशप्रेम सिस्टीमच्या चुकीच्या गोष्टीच्या विरोधात जाऊन विरोध करणं असेल, बाहेर समाजात वावरताना कसं राहावं, तसेच वेळ पडेल तेव्हा जशास तसं वागणं, या साऱ्या गोष्टी त्याने त्याच्या चित्रपटामधून लोकांना शिकवलेल्या आहेत. कारण sunny deol हा नुसता हिरो नाहीये, तर तो सामान्य लोकांचा आवाज असल्यासारखा सगळ्यांना वाटत आलाय. मग तो दामिनीपासून घायलपर्यंत, घायलपासून घातक, गदर, नरसिंहा, इंडियन, बिग ब्रदर, कोणताही सिनेमा असेल त्याचे कितीतरी सिनेमे आजही टीव्हीला लागले की पब्लिक बसल्या बसल्या जागेवरून न हलता पिक्चर पूर्ण बघतात. त्याचं कारण म्हणजे अन्यायाविरोधात त्याने केलेली गर्जना. ही गर्जना लोकांना त्याच्या दबलेला आवाज वाटतो. जंजीरमधल्या अमिताभ नंतर खऱ्या अर्थाने बॉलिवूडचा अँग्री यंग मॅन तर जर कोण असेल तर तो म्हणजे आपला चार्मिंग धर्मेंद्रचा सनी. भलेही भावानं डान्स स्टेपमध्ये मार खाल्ला असेल, पण सिनेमामध्ये लोकांना ठोकून ठोकून गडीने कसली कसर ठेवली नाहीये. सध्या नुकताच रिलीज झालेला जाट सिनेमामध्ये सनी पाजीचा जुना अवतार त्याच्या या सिनेमामधून सनीने त्याच्या फॅन्सला घायल घातक सिनेमाची आठवण करून दिलेली आहे. जाटमध्ये सनीने जी ॲक्शन केलेली आहे ना मित्रांनो, त्याची सगळीकडे चर्चा होते. या सनीच्या स्क्रीन प्रेझेन्स तुम्हाला माहितीच आहे, तो स्क्रीनवर असला की बाकीच्यांना खाऊनच टाकतो. तर जाट सिनेमामध्ये भावाच्या हातामध्ये हापशी नाही घावली म्हणून त्याने डायरेक्ट तिकडचा पंखाच उखडून घेतलाय. तर पब्लिक या विंटेज सनीला पाहून जाम खुश झाले. परिणामी जाट सिनेमाचं ओपनिंग पण चांगलीच मिळालेली आहे. कितीतरी लोक सोशल मीडियामध्ये पोस्ट शेअर करत आहेत, सनीचं कौतुक करतायत. चांगले चांगले फिल्म क्रिएटर सिनेमाला फुल पैसा वसूल म्हणतायत. असो, पण जितका रावडी आणि जितका डॅशिंग सनी पडद्यावर दिसतो तसा खऱ्या आयुष्यात नाहीये. खऱ्या आयुष्यात तो खूपच लाजरा गुजरा आहे असं खुद्द त्याच्या बापाने एकदा कपिलच्या शो मध्ये सांगितलं होतं. माझ्यासमोर कशी काय ऍक्टिंग करतो हेच मला कळत नाही असे धरमपाजी बोलून गेले होते. तर लाजरा आणि घरात बापापुढे संस्कारी पोरासारखा राहत असला तरी शाळा कॉलेजामध्ये दंगेखोर आणि रावडी होता सनीपाजी तसं सांगितलं जातंय. त्या वयामध्ये पोरं तसे असतातच, पण त्यात तो काही वाद नाही. तेव्हा तो शाळा कॉलेजात पोरांना दबवण्यामध्ये सनीपाजी पुढे जाऊन पडद्यावर विलनचा आणि एका आवाजात पुंग्या टाईट करेल असं कुणाला वाटलं नव्हतं. शिक्षण पूर्ण झाल्यावर भावाने तर 1983ला बेताबमध्ये सिनेमातनं हँडसम हंक म्हणून काम केलेलं आहे. बॉलिवूडमध्ये पदार्पण झालेलं होतं.
तर आपल्या सनी भावाने 1983 मध्ये बेताब सिनेमातील हँडसम हंक म्हणून बॉलिवूडमध्ये पदार्पण केलं. त्याच्यातच मॅन धर्मेंद्रच्या तरुणपणाची झलक दिसली आणि लोकांना सनी आवडून गेला. सिनेमा हिट झाला. पुढे सोनी महिवालने पाप की दुनिया, त्रिदेव, योद्धा, डर, चालबाज, अर्जुन नरसिंहा, राम अवतार, यतीम, इंतकाम अशा एक ना एक नवनवीन सुपरहिट सिनेमाची लाईनच लावली. पण 90च्या दशकामध्ये सुरुवातीला त्याने केलेला दामिनी, घायल आणि घातकने सनीच्या कारकिर्दीला त्याच्या बापाच्या कारकिर्दीच्या पुढे नेलं. सनीमध्ये जो रुद्रावतार पब्लिकने पाहिला तेव्हा काही क्षण लोक अमिताभ बच्चन जंजीर मधला तेवर सुद्धा विसरून गेले. घायल मधला अजय मेहराने तर कहर केला. त्यानंतर सनी जणू लोकांच्या मनातील सप्तरागा प्रतिकात्मक आवाजच बनला होता. त्यानंतर लगेचच घातक आला. त्यात अन्यायकारी कातियाला त्याने माजलेला सात भावांसमोर मजदूर का हात. 1995च्या आसपास sunny deol सारखी बॉडी बनवायचं फॅड आलं होतं. दरम्यान विश्वात्म्यामध्ये दिव्या भारती त्यांच्यासाठी सात समुंदर पार या एव्हरग्रीन गाण्यावर नाचत नाचत विदेशात गेली. तेव्हाच कित्येक तरुणीचं काळीज सनीला पाहून लपायला लागलं होतं. जसं जसं आता हा सनी भावानं पोरांचं लपालप विश्वात्मा सुपरहिट झाल्यानंतर सनीची आगळी वेगळी भूमिका झलक अनिल शर्मानं पुढे आणली, ती गदरमधल्या तारा सिंगच्या रूपात. सकीनाला आणायला पाकिस्तानमध्ये गेल्यावर भावांनो तिथे त्याने जो काय राडा घातलाय ते बघून फक्त पाकिस्तानलाच नाही तर बॉलिवूडच्या बॉक्स ऑफिस सुद्धा हादरलं होतं. ब्लॅक तिकीट विकणाऱ्यांचा सुकाळ आला होता. गदरने तेव्हा 25 रुपयाच्या तिकिटावर मित्रांनो देशामध्ये 76 कोटी, जगात 132 कोटी रुपयाची कमाई केली होती. ती तेव्हाची सर्वात सर्वोच्च कमाईचा रेकॉर्ड होता. जर आताच्या तिकीट दराचा विचार केला तर बाहुबली सिनेमापेक्षा सुद्धा गदरने तेव्हा जास्त कमाई केली होती. गदरने क्लासिक पण रावडी देशभक्त देशाला भेट दिली होती. तिथून पुढे मग इंडियन, मा तुझे सलाम, बॉर्डर, the hero असे एकास परास एक देशभक्ती सिनेमानी सनीने मार्केट खाऊन टाकलं होतं. बॉर्डर तर त्याचा ऑल टाइम फेवरेट सिनेमा आहे. आज पण रेडिओला आपकी फरमाईशमध्ये संदेशे आते है या सर्वात जास्त गाण्यांनी वेड लावलेली आहे. तसेच त्याची मागणी सर्वात जास्त आहे. सनीचं कॅरेक्टर टॉपवर चाललं असताना मध्यंतरी अचानक 2005 मध्ये कुठेतरी माशी शिंकली त्याच्यावर. सनीच्या ओरिजिनल नेचरला सूट न होणाऱ्या अतिशय रद्द सिनेमातील तो समोर येऊ लागला. त्याच्या नकलेने हेलकावे खायला सुरुवात केले. दिल्लगी, नक्षा, बिग ब्रदर, चॅम्पियन, कर्ज, जाल या घडलेल्या सिनेमांनी सनीचं पोटेन्शियल खाऊन टाकलं नाही म्हणायला पुढे हिमेश रेशमियाच्या गाण्याच्या जोरावर धर्मेंद्र पाजी आणि त्याच्या सनी बॉबीनं आपण हिट करून दाखवला आणि फॅमिली ड्रामा सिनेमात एक कल्ट निर्माण झाला. दरम्यान काळात सनीचा भाऊ लॉर्ड बॉबी सुद्धा गलबार आला आणि ऍक्टिंग दोन्ही गंडत होत्या. यमला पगला दिवानाच्या सिरीजने देओल कुटुंबाचं मार्केट तर अजूनच डाऊन केलं. देओल घराणे बॉलिवूडमध्ये संपलं अशी चर्चा आता व्हायला लागली. तोवर सलमान खान, शाहरुख खान, आमिर खान, अक्षय, अजय, ऋतिकने मजबूत मार्केट खाल्लं होतं. दरम्यान देओल कुटुंबाने मधला काही काळ प्रचंड शांततेत घालवला. ना सिनेमा ना कुठली साधी बातमी नव्या अभिनेत्याच्या देओल कुटुंब गायबच झालं की काय, आता पुन्हा कधीच यांचे सिनेमे येणार नाही असं वाटत होतं. तेवढ्यात लॉकडाऊनच्या काळामध्ये MX प्लेयरवर प्रकाश झाने बॉबीना आश्रम वेब सिरीज प्रदर्शित केली आणि लॉर्ड बॉबीने त्याचं नाणं खणखणीत वाजवलं. लॉर्ड बॉबी गेला त्या दिमाखात परत वापस पण आला. सनीची साडेसाती अजून काही संपली नव्हती. तेवढ्यात 2023 साल उजाडलं आणि अनिल शर्माने विंटेज सनीला घेऊन गदर 2 ची अनाउन्समेंट केली. झालं की गदर 2 चा दुसरा पार्ट येणार म्हटल्यावर पब्लिक असं खुळवलं ना बोलताय सोयच नाही. पुन्हा सोशल मीडियात दंगा सुरू झाला. निव्वळ सोशल मीडियावर माउथ पब्लिसिटीवर रांगड्या ऍक्टिंगच्या जोरावर सनीने मार्केट आणलं. तब्बल 600 कोटीच्या घरात बिझनेस गदर 2 चा दाखवला. वाघ म्हातारा झाला तरी तो शिकार करायचं विसरत नाही हे सनीनं दाखवून दिलं. आता त्यानंतर पुन्हा सनीचा तोच अवतार कधी पाहायला मिळणार याची उत्सुकता लागून राहिली होती. आणि तेवढ्यात साऊथच्या डिरेक्टरने सनीला घेऊन jaat सिनेमाची अनाउन्समेंट केली आणि बघता बघता पिक्चर थिएटरमध्ये आला. चांगलाच चालला सुद्धा. हो, मागे रणवीरच्या निबलमध्ये मार्केट खाऊन बॉबीने जे काट टाकल्याची चर्चा झाली, आता jaat पाहून खऱ्या अर्थाने सनी पाजी दणक्यात रिटर्न आलाय असं म्हटलं जात आहे. आता लोकांना त्याच्या बॉर्डर 2 सिनेमाची तितकीच जास्त उत्सुकता लागलेली आहे. आज बॉबी देओल व sunny deol हे दोघेही बॉलिवूडमध्ये नव्याने जागा तयार करतायत. एखादी पडीक जमीन पुन्हा तयार करून तिची मशागत करून तिथे बागायत शेती फुलवावी, अगदी तसं काम सनी आणि बॉबी देओलने केलंय. आता तुम्हाला धरमपाजीच्या या दोन वाघांच्या सनी पाजी आणि बॉबीच्या प्रवास कसा वाटला, तुमच्या आठवणीतला सनीचा डायलॉग कुठला आणि तुमचा आवडीचा सनीचा पिक्चर कुठला हे मला कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा. जाण्याआधी व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशीच महत्त्वपूर्ण दमदार अपडेट घेऊन. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. बाय बाय आणि नमस्कार.